नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात आमदार राजू पाटील नवघरे यांच्या वतीने देण्यात आलेल्या गुरुगौरव पुरस्काराची बातमी. आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी कधीच कोणतीही फाईल न करणारे, परंतु आदर्श शिक्षक पुरस्कारापासून वंचित राहिलेल्या, खऱ्या अर्थाने आदर्श असलेल्या 111 शिक्षकांना गुरुगौरव पुरस्कार आमदार राजू पाटील नवघरे यांनी सन्मानपूर्वक प्रदान केला. पहा सविस्तर बातमी Title News network सोबत. वसमत विधानसभा मतदारसंघातील 111 शिक्षकांना गुरुगौरव पुरस्कार देण्याचा अभिनव कार्यक्रम आमदार राजू पाटील नवघरे यांनी आयोजित केला होता. अत्यंत अप्रतिम असा हा सोहळा पार पडला. 111 शिक्षकांचा यावेळी यथोचित सन्मान करून त्यांच्या शैक्षणिक कार्याचा गौरव करण्यात आला. वसमत व औंढा तालुक्यातील प्रत्येक वाडी, वस्ती, तांडा व गावात शिक्षणाचे पवित्र कार्य करणाऱ्या गुणवंत शिक्षकांची निवड या पुरस्कारासाठी करण्यात आली. निवड प्रक्रियाही अत्यंत पारदर्शक होती. केंद्र प्रमुखांनीच आपापल्या केंद्रातील आदर्श शिक्षकांची निवड करून त्यांची नावे पाठवली. त्यात कोणताही बदल न करता 111 आदर्श शिक्षकांना गुरुगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सोहळा अत्यंत देखणा, रुबाबदार व शिस्तीत पार पडला. कधीच कोणत्याही पुरस्कारासाठी फाईल न करणारे, पुरस्कारासाठी पात्र असूनही आजवर वंचित राहिलेले शिक्षक या गुरुगौरव सोहळ्यात पाहावयास मिळाले. या कार्यक्रमाचे नियोजन करणाऱ्या सर्व टीमनेही अत्यंत मेहनत घेऊन हा सोहळा यशस्वी केला. गुरुगौरव पुरस्कार प्राप्त शिक्षकांच्या प्रतिक्रियाही बोलक्या आहेत. पहा या गुरुगौरव पुरस्कार सोहळ्याची सविस्तर बातमी Title News network सोबत.
एकही शैक्षणिक संस्था नाही, त्याचे आम्ही अध्यक्ष नाही, सदस्य सुद्धा नाही, पण या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या जीवावर गेलो. मग आज आम्ही ठरवलं की 3000 मुलांना शिक्षण, जे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत आणि जे संस्थेमध्ये शिक्षक आहेत त्यांची सातत्यानं मदत आम्हाला होते आणि ही मदत कधी आम्ही व्यक्तिगत राजकीय याच्यामध्ये यांना मदत मागत नाही, कारण राजकारणाच्या पलीकडे जाऊन भुजबळ सर या मतदारसंघामध्ये आम्ही जे काही उपक्रम राबविले त्यामध्ये आम्हाला मॅन पॉवरची गरज असते आणि दिवसभर जे वर्क करणारे तुमच्यासारखे सगळे शिक्षक आहेत. या जिल्ह्यातील शिक्षकांच्या बाबतीमध्ये बोलत असताना आम्ही या 3000 मुलांची ज्यावेळेस ग्रामीण भागातील नवोदयाची परीक्षा घेतो त्यामध्ये सगळ्यात अगोदर आम्ही फक्त वसमतमध्ये ठेवलं होतं, पण आता वसमत आणि औंढा मतदारसंघ नसला तरी सुद्धा सगळ्या तालुक्यामध्ये जी प्री एक्झाम आहे नवोदयाची, कारण आपण बघत असताना की ग्रामीण भागातील सोयाबीनच्या पैशावर, कापसाच्या पैशावर आणि तुमच्या आमच्या जे ग्रामीण भागातील जे शेतमजूर आहेत याच्यात दोनच गोष्टी राहिल्या, एक जिल्हा परिषदेची शाळा आणि दुसरी लाल एसटी. कारण मोठे लोक सगळे कुठं कॅनव्हास स्कूलमध्ये आपले विद्यार्थी टाकू शकतील, आपल्या पाल्यांना कुठेतरी मोठ्या मेट्रो सिटीमध्ये.
लागू शकतील, पण या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चालवणारा हा माझा शिक्षक आहे आणि त्यांचा गौरव करताना निश्चित आज मला मनस्वी आनंद होतोय. जे जे काही सामाजिक उपक्रम आम्ही हातात घेतले मागच्या 10 वर्षामध्ये, त्यामध्ये नवोदयाची परीक्षा असू द्या, सायकल वाटपचा कार्यक्रम असू द्या, गावोगावी व्यायामशाळा असू द्या, वाचनालय असू द्या, स्पर्धा परीक्षेचे केंद्र असू द्या, समाज कल्याणातून लॅपटॉप घ्यायचे असतील तरी आम्ही कार्यकर्त्यांना कधीच विचारित नाही. आम्ही या शिक्षकाकडून डाटा घेतो की ज्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलीला 4-4, 5-5 किलोमीटर आपल्या घरापासून शाळेमध्ये जावं लागतंय, तर त्या शिक्षकाकडून आपण पारदर्शक प्रमाणे त्या विद्यार्थ्यांचे नाव घेतो आणि त्याच्या माध्यमातून आपण हे सगळे कार्यक्रम राबवण्याचं काम करत असतो. आज आपण बघत असतात की ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व्यक्तिगत मदत लागत असेल आणि ज्या ज्या शिक्षकांना आज पुरस्कार दिलाय किंवा आमच्या मित्रमंडळाचे सगळे शिक्षक असतील, यांच्या माध्यमातून सर आम्ही त्या तांड्यामध्ये आता प्रत्येक तांड्यामध्ये या मतदारसंघातील वाचनालय सुरू केले की ज्याच्या माध्यमातून हे मुलं सुद्धा मुख्य प्रवाहात आले पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा त्याच्या माध्यमातून काम झालं पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये हे सगळं काम करत असताना या शिक्षकांचा मला उपयोग होतोय. आम्ही बघत असतात की फक्त इथंच नाही तर सभागृहात सुद्धा शिक्षकांची बाजू मांडण्याचं काम केलेलं आहे. या ग्रामीण भागातील शिक्षकांनी सुद्धा आता कास टाकलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून माझ्या वसमत मतदारसंघामधील कित्येक मुलं आपण बघत असताना एमएसच्या एक्झामच्या मध्ये टॉपर आहेत, स्कॉलरशिपच्या एक्झाम्समध्ये टॉपर आहेत, नवोदयच्या त्यांच्या परीक्षेमध्ये हे सगळे टॉपर्स आहेत. ही काही मेहनत ही फक्त पालकांची नाही, त्या विद्यार्थ्यांची नाही, त्यांना घडविणाऱ्या या शिक्षकांची आहे. म्हणून आपण आज त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज आपण बघत असतात की या वसमत मतदारसंघामध्ये आडगाव सारखं केंद्र आहे, बोरीसावंत केंद्र आहे, गुंड्यासारखं केंद्र आहे. एमएलएच्या बाबतीमध्ये असं बाकी सगळ्या बाबतीमध्ये या विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम त्या शिक्षकांच्या माध्यमातून होत असते आणि आज त्यांचा आपण सत्काराचा कार्यक्रम आपण त्या माध्यमातून ठेवलेला आहे. डीपीडीसी अंतर्गत सर यावेळेस आपण 60 भवन होण्याचे काम आमच्या सोबतच्या आमदारानं त्या बाबतीमध्ये शिक्षकांना कुठे ॲलिगेशन्स केले, त्या दिवशी मी त्या सभागृहामध्ये बोललो की आता जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना, ग्रामीण भागातील शिक्षकांना का टाकलेली आहे, हे सुद्धा हे विद्यार्थी घडवण्यासाठी काम करतात. निश्चित याच्यामध्ये आरोप होतात, ते खोटे आरोप आहेत. तुम्ही बघत असाल की तुम्ही आम्हाला भाषणामध्ये आता सांगितलं की या शिक्षकांचा बोज खाली गेला पाहिजे. जाधव मॅडम, आम्ही तुमचा बोज खाली केला, तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीणमध्ये येऊन इन्व्हॉल्व केलं नाही, नाहीतर खूप जास्त लोक तुमचा झाला असता. आणि जे काही बघत आपण निवडणुकीचं काम असू द्या, कोणतेही काम असू द्या, ते सगळे शिक्षक करण्याचं काम करतायत. पण आपण या सगळ्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये सातत्यानं सभागृहामध्ये तुमची जुनी पेन्शनची योजना असू द्या, शिक्षकांचे जे पुढचे वेगवेगळे प्रश्न असू द्या, सोनटक्के सरला सुद्धा सातत्यानं आम्ही त्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याचं काम करत असतो. आज मनस्वी त्या बाबतीमध्ये आनंद होतो. शिक्षक हा केवळ मानस ज्ञानाचा वाहक.
नाही तर विद्यार्थ्यांचा आदर्श मार्गदर्शक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. ते त्यांच्या विचारशक्तीला उत्तेजन देण्याचं काम त्याच्या माध्यमातून करत असतात. तर तुम्ही विद्यार्थ्यांना उत्तेजन देण्याचं काम करता, समाजामधील ते शिक्षक जे लोकांना जागृती करण्याचं काम करतात, जे विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम करतात, आपण एखादा पुरस्कार देऊन जर त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं आणलं तर त्या बाबतीमध्ये ते सुद्धा उद्या तिथं उत्तेजित होऊन त्या पद्धतीने अजूनही त्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम करतील. आणि म्हणूनच आजच्या विशेष दिवशी गुणवंत शिक्षकांचे सन्मान करताना त्यांचे कष्ट आणि समर्पण मान्य करून आपण त्यांच्या कार्याला योग्य सन्मान देऊन त्यांच्या भविष्य कार्यासाठी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द थांबवतो.
दिवशी सर्व शिक्षकांचा गुणगौरव करण्याचं महान कार्य या आपल्या जिल्ह्याचे आमदार माननीय राजूभैया नवघरे यांनी जो मोलाचा वाटा किंवा त्यांचा सिंहाचा वाटा म्हणावा लागेल आणि त्यांनी अतिशय सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम कवितेतूनच माननीय राजूभैया नवघरे यांच्या जीवनावर किंवा त्यांच्या कार्याची, कर्तृत्वाची, वक्तृत्वाची महती या कवितेतून व्यक्त करणार आहे. हिंगोलीचे आमदार शोभती जयांचे राजूभैया नाव, हिंगोलीचे आमदार शोभती जयांचे राजूभैया नाव, तुफाना परिकीर्ती गाजते तयांचे वसुमती नगरी गाव, तयांचे वसुमती नगरी गाव. तृप्त होते पाहून नयन हे भैयाचे कार्य आहे विशाल, वादळातही अखंड जळते नित्य सत्कार्याची मशाल. कार्यकर्ते हे ऐसे शोभती जसे शिवबा संगे हंबीर राव, देता साद प्रतिसादास्तव जमतो क्षणात गाव. पाहता अवाका कार्याचा होती सान थोर रे दंग, सुगंधापरी कीर्ती दरवळे दाही दिशा उधळीत रंग. कधी पंढरपूर कधी माहूरची घडविली तयांनी वारी, प्रेम देऊनी भक्तांचे ही बनले गरिबांचे कैवारी. ग्रंथालयनी अभ्यासिकेचे केले दरवाजे हो खुले, आदर्श आपुला देश घडवण्या सज्ज झाली युवा मुले. भैया महती तुमच्या कार्याची या काव्यात न सामावती, भैया महती तुमच्या कार्याची या काव्यात न सामावती, वसते तुमची मनामनामध्ये तुमच्या सत्कार्याची पावती. चंदनासम नित्य झिजुनी जनतेस सुगंध हा द्यावा, चंदनासम नित्य झिजुनी जनतेस सुगंध हा द्यावा, छत्रपतीचा वारसा तुम्ही पुढे पुढे चालवावा, छत्रपतींचा वारसा तुम्ही पुढे पुढे चालवावा.
गुरुगौरव सन्मान सोहळा पार पडला. हे जे कार्यक्रम वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी घेतलेला आहे. समाजातील महत्त्वाचा घटक आहे शिक्षक. हे भावी पिढी घडवितो आणि शिक्षकांचा सुद्धा सन्मान केला पाहिजे. त्यांची सेवा ही पाहून आपण त्यांचा गौरव केला पाहिजे. ही भावना एक लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे यांच्यामध्ये आम्ही पाहत आहोत. त्यामुळं सर्व शिक्षकांतर्फे मी त्यांचं फार ऋणी आहे आणि अशाच प्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं काम नवाजलेलं काम आहे आणि त्यांनी जे वसमत विधानसभेसाठी जे कार्य करत आहे ते उल्लेखनीय आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने आणि शिक्षिका यांच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो.